राज्यातील लक्षवेधी ठरलेल्या लातूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसने आपला गड राखत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. 70 पैकी 43 जागांवर विजय मिळवत काँग्रेसने बहुमताचा आकडा पार केला. आता महापौरपदी जयश्री सोनकांबळे तर उपमहापौरपदी ॲडव्होकेट स्नेहल उटगे यांची बिनविरोध निवड झाली आहे. महापौरपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने सोनकांबळे यांच्या रूपाने शहराला महिला महापौर लाभले आहेत. भाजपने 22 जागा मिळवल्या असून त्यांना विरोधी बाकावर बसावं लागणार आहे. नवनिर्वाचित महापौरांनी महिला सुरक्षा आणि स्वच्छतेला प्राधान्य देण्याचं जाहीर केलं, तर उपमहापौरांनी पाणीपुरवठा सुसूत्रीकरण आणि रस्ते विकासाचा शब्द दिलाय. विलासराव देशमुखांच्या वारशावरून गाजलेल्या या निवडणुकीत मतदारांनी पुन्हा एकदा काँग्रेसच्या पारड्यात आपली मतं टाकली आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली असून eKYC त्रुटींमुळे रखडलेला लाभ आता एकत्रित मिळणार आहे. जुन्नर येथील प्रचार सभेत बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की तांत्रिक कारणांमुळे ज्या महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हप्ते मिळाले नाहीत त्यांच्या खात्यात आता 4500 रुपये जमा केले जातील. सध्या अंगणवाडी सेविकांमार्फत लाभार्थी महिलांची पडताळणी सुरू असून पात्र ठरणाऱ्या महिलांना हा निधी त्वरित वितरित केला जाईल. बहिणींना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांना लखपती पाहण्याचे सरकारचे स्वप्न असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. तसेच भविष्यात ही रक्कम 2100 रुपये करण्याचं आश्वासनही त्यांनी पुन्हा अधोरेखित केलं. या निर्णयामुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. बारामतीकडे प्रवासाला निघण्यापूर्वी अजित पवार यांनी चित्रित केलेला शेवटचा व्हिडिओ आता समोर आला असून त्यात त्यांनी मतदारांना कळकळीचं आवाहन केलं होतं.
नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केवळ शब्दात व्हायचा. हे ठरवण्याची महत्त्वाची वेळ जिल्हा परिषद ही ग्रामीण विकासाची खरी ठिणगी आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी जाताना झालेल्या विमान अपघातात त्यांचं निधन झालं.
पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, शेती, रोजगार यासारख्या मूलभूत प्रश्नांशी थेट जोडलेली ही संस्था आहे.
मात्र त्यापूर्वी त्यांनी हा व्हिडिओ तयार केला होता. यात पवार हात जोडून म्हणतात, मी शब्दाचा पक्का आणि कामाचा माणूस आहे. ग्रामविकासाची किल्ली असलेल्या जिल्हा परिषदेची सत्ता राष्ट्रवादीच्या हाती द्या, मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच ग्रामीण भागाला केंद्रस्थानी ठेवून काम केलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून महिलांच्या सक्षमीकरणापर्यंत, तरुणांच्या रोजगारापासून दिव्यांगांच्या सन्मानापर्यंत आणि विकासाचा प्रत्येक मुद्दा एवढी गांभीर्याने हाताळलेला आहे, जे केवळ शब्दाचा पट्टा नाही तर कामाचा.
ग्रामीण भागाचा विकास आणि निधीची कमतरता भासू न देण्याचं वचन देत घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबण्याचे आवाहन त्यांनी यात केले होते. त्यांचा हा संदेश आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन प्रस्तावावर उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेत विरोधकांवर जोरदार टीका केली. विकसित भारताच्या प्रवासात गेल्या काही वर्षात देशाने सर्व क्षेत्रात वेगवान प्रगती केल्याचं सांगत भारत आता रिफॉर्म एक्सप्रेसवर स्वार झाल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. काँग्रेसच्या काळात अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावर घसरली होती, मात्र आज भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याकडे वेगाने वाटचाल करत असल्याचं मोदी म्हणाले. युरोपियन युनियन आणि अमेरिकेसोबत झालेल्या ऐतिहासिक व्यापार करारांचा उल्लेख करत त्यांनी सांगितलं की जग आता भारताकडे एक विश्वबंधू आणि विश्वासार्ह भागीदार म्हणून पाहत आहे.
मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील सुधारणांमुळे तरुणांसाठी जागतिक बाजारपेठ खुली झाली असून भारत जगापुढील आव्हाने सोडवणारा देश बनलाय. 21व्या शतकाचा हा दुसरा कालखंड स्वातंत्र्याच्या लढाईप्रमाणेच निर्णायक ठरेल आणि विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करेल, असा ठाम विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. काँग्रेस खासदार शशी थरूर यांचे पुत्र आणि प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय पत्रकार ईशान थरूर यांना the Washington पोस्टमधील मोठ्या कर्मचारी कपातीचा फटका बसलाय. वृत्तपत्राच्या आंतरराष्ट्रीय आणि क्रीडा विभागात झालेल्या या बदलांमुळे त्यांना कामावरून कमी करण्यात आलंय. ईशान यांनी सोशल मीडियावर रिकाम्या न्यूज रूमचा फोटो शेअर करत या वृत्ताला दुजोरा दिला असून हा दिवस अत्यंत कठीण असल्याचं त्यांनी नमूद केलं. 1984मध्ये जन्मलेल्या ईशान यांनी येल विद्यापीठातून पदवी पूर्ण केल्यानंतर 2006मध्ये टाइम मॅगझिनमधून आपल्या पत्रकारितेच्या प्रवासाला सुरुवात केली होती. 2014मध्ये ते वॉशिंग्टन पोस्टमध्ये रुजू झाले होते. पत्रकारितेसोबतच त्यांनी जॉर्ज टाउन विद्यापीठात अध्यापनाचे कार्यही केले. या कपातीमुळे आंतरराष्ट्रीय पत्रकारिता वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या उज्जैनच्या श्री महाकालेश्वर मंदिरात यंदा महाशिवरात्रीनिमित्त शिवनवरात्र उत्सवाचा भव्य सोहळा 6 फेब्रुवारीपासून सुरू होतोय. दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग असलेल्या या मंदिरात महाशिवरात्रीच्या 9 दिवस आधीपासून हा विशेष उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. 6 फेब्रुवारीला भगवान महाकालांना हळद चंदनाचा लेप लावून आणि 11 ब्राह्मणांच्या मंत्रघोषात रुद्राभिषेक करून उत्सवाची सुरुवात होईल. 9 फेब्रुवारीला शेषनाग शृंगार तर 11 फेब्रुवारीला होळकर शृंगार केला जाईल. उत्सवाच्या 9 दिवसात दररोज महादेवाला विविध रूपात सजवलं जाणार असून 14 फेब्रुवारीला भाविकांना देवाचे शिवतांडव रूप पाहायला मिळेल. 15 फेब्रुवारीला मुख्य महाशिवरात्री दिनी भगवान महाकाल राजाच्या रूपात दर्शन देतील. मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांनी जेफ्री एप्स्टीन फाईल्समधील खळबळजनक दाव्यांवर अखेर मौन तोडलंय. अमेरिकन न्याय विभागाने सार्वजनिक केलेल्या कागदपत्रांमध्ये बिल गेट्स यांच्याबद्दल काही गंभीर दावे करण्यात आले आहेत. यावर स्पष्टीकरण देताना ते म्हणाले की एप्स्टीन सोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाबद्दल मला मनापासून पश्चाताप होत असून मी त्याबद्दल माफी मागतो. बिल गेट्स यांनी स्पष्ट केलं की त्यांची आणि एप्स्टीनची पहिली भेट 2011मध्ये झाली होती आणि 3 वर्षात त्यांनी केवळ काही वेळा एकत्र जेवण केलं होतं. त्यांनी एप्स्टीनच्या वादग्रस्त कॅरिबियन बेटावर कधीही भेट दिली नसल्याचं सांगत रशियन तरुणींशी संबंधित सर्व आरोप फेटाळून लावले. केवळ जागतिक आरोग्य निधी उभारण्याच्या उद्देशाने ही चर्चा झाल्याचं त्यांनी नमूद केलं. दरम्यान बिल गेट्स यांची माजी पत्नी मेलिंडा यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की या जुन्या आठवणींमुळे त्यांच्या आयुष्यातील अत्यंत वेदनादायी काळ पुन्हा ताजा झाला असून अद्याप अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे.
सध्या सोन्याच्या दरातील चढ उतारामुळे गुंतवणूकदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. जागतिक बाजारपेठेतील घडामोडींचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर होत असून तज्ज्ञांच्या मते सोने 70,000 रुपये प्रति तोळ्यापर्यंत खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमेरिकेतील राजकीय बदल आणि मजबूत होत असलेला डॉलर यामुळे सोन्यावर दबाव वाढलाय. तसेच रशिया, युक्रेन आणि मध्य पूर्वेतील युद्धजन्य परिस्थिती निवळण्याचे संकेत मिळत असल्याने सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याची मागणी कमी होईल. गुंतवणूकदार आता सोन्यातून नफा काढून शेअर बाजाराकडे वळतील. जर आंतरराष्ट्रीय पातळीवर सोन्याने आपली महत्त्वाची आधार पातळी ओलांडली तर भारतीय बाजारपेठेत मोठी घसरण पाहायला मिळू शकते. ही घट टप्प्याटप्प्याने होण्याची शक्यता आहे. दरम्यान आज गुरुवारी देशातील प्रमुख शहरांमध्ये 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर 1,54,570 रुपये होता. मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध तेलुगू आणि तमिळ अभिनेत्री जया वाहिनी, ज्यांना चाहते प्रेमाने वासवी किंवा पद्मा म्हणून ओळखत होते, त्यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. विजयनगरम येथील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जया वाहिनी गेल्या अनेक दिवसांपासून स्तनाच्या कर्करोगाशी लढा देत होत्या. त्यांची आर्थिक परिस्थिती खालावल्याने सहकलाकारांनी त्यांच्या उपचारासाठी निधीही जमा केला होता. मात्र प्रकृती अधिक बिघडल्याने डॉक्टरांनी आशा सोडली होती. 1978मध्ये जन्मलेल्या जया वाहिनी यांनी टेलिव्हिजन आणि चित्रपट क्षेत्रात आपल्या भूमिकांनी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. 2019 मधील रघुपती व्यंकय्या नायडू आणि त्यांचा शेवटचा चित्रपट बहिर्भूमी यातील त्यांच्या कामाचं विशेष कौतुक झालं. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण तेलुगू चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली असून अनेक कलाकारांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. 7 फेब्रुवारीपासून भारत आणि श्रीलंकेत सुरू होणाऱ्या T20 world cup 2026 पूर्वी मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. टीम इंडियाच्या यशासाठी त्यांनी विशेष साकडं घातलं. गंभीर यांनी यापूर्वीही महाकालेश्वर आणि कामाख्या देवीचं दर्शन घेतलं होतं. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये असून 7 फेब्रुवारीला USA विरुद्धच्या सामन्याने आपल्या मोहिमेची सुरुवात करणार आहे. न्यूझीलंड विरुद्ध 4-1 असा विजय आणि सराव सामन्यातील दमदार कामगिरीमुळे भारताचे मनोबल उंचावेल.